माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता solapur शहरामध्ये पाऊस झाला आणि पाऊस झाल्यावर सगळे नाले, ड्रेनेज हे ओव्हरफुल झाले होते. त्यामुळे नाले solapur शहरामध्ये जेवढ्या त्याची स्वच्छता करावी, दुरुस्ती करावी. नाले असेल, ड्रेनेज असेल, हे सगळं स्वच्छता करून लोकांच्या, नागरिकांच्या घरात जे पाणी घुसलंय ते पाणी त्वरित थांबावं, हे या ठिकाणी आयुक्तांना पत्र दिलं आहे.
साहेब, तुमच्या पक्षाचे
अजून ते काय कन्फर्म आमच्यासमोर आलेलं आहे. लोक सांगतात, त्यांनी काल बोललेलं आहे, पण पक्षाने त्यांना भरपूर काय दिलेलं आहे. म्हेत्रे साहेब हे सिनियर आहेत, मी त्यांच्यावर काय टीका करणार नाही. पण अशा ज्येष्ठ नेत्यांनी जवळजवळ गेले चार टर्न ते तिथनं आमदार होते, काँग्रेस पक्षाने गृहमंत्री केलं, काँग्रेस पक्षाने ते सहा टर्नमध्ये चारदा आले, दोनदा पडले, सहा टर्न त्यांच्या घरातच काँग्रेस पक्षाचं तिकीट आहे. मग असे नेते ज्यावेळेस काँग्रेस पक्ष सोडून जातात तर निश्चित नेते लोकांनी देखील विचार करावा, काँग्रेस पक्षाने आपल्याला काय कमी केलंय काय नाही. आणि भविष्य काँग्रेस पक्षामध्येच आहे. ते जरी आज गेले असतील तर तिथं ओव्हरफुल जागा आहे आणि शेवटी परत काँग्रेस पक्षामध्ये यावं लागेल, हे तुम्ही लक्षात घ्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.